मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे. तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. आजचा आपला मुख्य विषय अर्थात 2024च्या सार्वत्रिक निवडणुकाच आहेत. कोण जिंकणार कोण हारणार हा चर्चा जबरदस्त सुरू आहे. मला वाटतं कोण जिंकणार याविषयी शंका तुम्हाला एक फारशी तशी राहिलेली नाही, पण त्या या मोठ्या स्टोरी मागे, स्टोरी खाली जी एक काय छोट्या छोट्या स्टोरीज घडत असतात आणि त्यांनी ही जी चढाओढ आहे ही अतिशय इंटरेस्टिंग होती. त्याआधी पुणे, नागपूर या दोन शहरांमध्ये 3-4 मोठे मोठे मित्रांनो ऍक्सिडेंट झाले. त्याच्याविषयी मी एक मिनिटभरात बोलू इच्छितो, कारण याच्या मागे बरेच हे नुसते ऍक्सिडेंट्स नाही आहेत, याच्या मागे एक फार मोठा रोग आहे ज्याला आपण एंटायटलमेंट म्हणतो आणि ज्या एंटायटलमेंटमुळेच आज काँग्रेस किंवा समाजवादी पार्टी किंवा DMK किंवा अजूनही तुम्ही दुसरे कुठले पक्ष घ्या, लालू प्रसादांचा पक्ष किंवा जे आपल्या भारतात जवळजवळ जेवढे सगळे पक्ष आहेत ते भाजप सोडून, या पक्षांची आज जी अवस्था वाईट आहे त्याच्या मागे हाच एक मुद्दा आहे ज्याला मी एंटायटलमेंट म्हणतो. तर पहिले हा इन्सिडेंट सांगतो आणि मग मी कशाला एंटायटलमेंट म्हणतो ते सांगतो. पहिला इन्सिडेंट आमच्या नागपूरचा, या रितिका मालू म्हणून कोणी श्रीमंत व्यक्ती आहेत, स्त्री आहेत, या रात्री गाडी चालवत होत्या, त्या नशेत होता का वगैरे ते डिटेल मला आता आठवत नाहीत, पण त्या गाडी चालवत होत्या आणि त्या गाडी चालवत असताना त्यांच्याबरोबर त्यांची एक मैत्रीण पण होती आणि त्यांनी दोन लोकांना याच्यात उडवलं. दुसरा इन्सिडेंट हा पुण्याचा, विशाल अग्रवाल आणि त्यांचे वडील या दोघांना अटक झालेली आहे, कारण त्यांचा 17 वर्ष आणि काही महिन्याचा मुलगा, 17 वर्ष आणि 8 महिने मला वाटतं ज्याचं वय आहे, तो मुलगा पोर्शे गाडी चालवत होता आणि त्यांनी त्याच्यामध्ये दोघांना उडवलं. त्याच्यामुळे आज तो मुलगा मला वाटतं मायनर असल्याने, 18 वर्षाच्या खाली असल्याने, त्यामुळे मला वाटतं त्याला अटक होऊ शकणार नाही, पण त्याचे वडील आणि आजोबा दोघंही आतमध्ये आहेत. तिसरा इन्सिडेंट परत नागपूरचाच आहे, 1-2 दिवस मागचाच आहे. यात सनी चव्हाण आणि अजून एक कोणीतरी अतुल ढाले अशा नावाचे दोन व्यक्ती होते. हे 20-22 असलेले तरुण आहेत. यांनी आमचा इथला जो सगळ्यात एक बिझी एरिया महाल, म्हणजे जिथे नितीन गडकरींचं जुनं घर होतं, त्या महाल एरियामध्ये यांनी फुटपाथवर गाडी चढवली. त्यात एक स्त्री आणि तिचा अगदी छोटंसं अर्भक म्हणता येईल असं लहानसा मुलगा, त्याचा ऍक्सिडेंट झाला. तो 6 महिन्याचा जे छान छोटंसं बाळ होतं ते मला वाटतं आता मरता मरता वाचलेलं आहे. हे तीन इन्सिडेंट, या तीन इन्सिडेंटमध्ये पहिल्या रितिका मालू इन्सिडेंटमध्ये मर्सिडीज गाडी होती, दुसऱ्या विशाल अगरवाल वाल्या इन्सिडेंटमध्ये पोर्शे गाडी होती, ती मर्सिडीजपेक्षाही महाग असते. तिसऱ्या याच्यामध्ये गाडी मोठी नव्हती, पण त्यात गाडी हा इश्यू नाही, त्यात दुसरा काय इश्यू होतो मी काय तो सांगतो. आणि चौथ्या इन्सिडेंटमध्ये सुद्धा मर्सिडीज आहे, पण त्याच्यात मी पण इन्व्हॉल्व आहे. आता तुम्ही म्हणणार की अहो तुम्ही म्हणजे एकदा बघा ना स्वतःकडे बघा, तुम्ही कुठल्या अँगलमधनं मर्सिडीजवाले दिसता.
तर मित्रांनो, म्हणजे मी मर्सिडीजमध्ये होतो पण माझी मर्सिडीज नव्हती, मी ना ती चालवत होतो. तर त्या त्या माझ्या चौथ्या इन्सिडेंटकडे मी एक अर्ध्या मिनिटात येतो. त्याआधी जसं मी सांगितलं की रितिका मालू इन्सिडेंटमध्ये मर्सिडीज गाडी, दुसऱ्या इन्सिडेंटमध्ये पुण्याच्या इन्सिडेंटमध्ये पोर्शे गाडी, तिसऱ्या इन्सिडेंटमध्ये सनी चव्हाण आणि रातुल ढाले हा पण नाही, नागपूरचीच घडलेली घटना आहे. याच्यामध्ये गाडी मोठी नव्हती पण याच्यामध्ये मित्रांनो ड्रग्ज होते, ड्रग्ज, मद्य वगैरे असं सगळा हा स्मगलिंगचा काहीतरी धंदा होता, हा ही त्याची खासियत होती. आणि चौथा इन्सिडेंट तो मी सांगितला की जी मर्सिडीज होती ज्याच्यात मी होतो, या मर्सिडीजमध्ये मित्रांनो मी नागपूरहून जबलपूरला गेलो, जबलपूरहून परत येतो आणि नागपुरातले नंबर 1 रिअल इस्टेट ब्रोकर माझे मित्र आहेत, त्यांच्याबरोबर गाडीत होतो आणि त्यांना आपल्या मर्सिडीजची स्पीड दाखवायची होती मला. माझ्यासारख्या गरीबाला त्यांना का मर्सिडीजची स्पीड दाखवायची वाटली असेल मला नाही माहिती, पण त्यांना आपली मर्सिडीज गाडीची ताकद दाखवायची होती आणि त्याच्यामध्ये यांची ॲक्सिडेंट झाला आणि आम्ही एका छोट्याशा खाईत जाऊन पडलो. पण ते जर्मन इंजिनिअरिंगची कमाल होती की ते एअरबॅग्स बाहेर आले आणि अक्षरशः कुठे एक स्क्रॅच न लागता आम्ही त्या गाडीतनं बाहेर आलो. तर मी हे इन्सिडेंट सांगण्याचं मित्रांनो कारण हे की जसं मी सांगितलं, पहिल्या इन्सिडेंटमध्ये नागपूरच्या इन्सिडेंट मर्सिडीज, चौथ्यामध्ये मर्सिडीज, दुसऱ्यामध्ये पोर्शे पुणे आणि चौथ्यामध्ये ड्रग्ज वगैरे होते, ते जाऊ दे. पण मी याला म्हणून या व्हिडिओला नाव दिलंय मर्सिडीज मर्डर. त्याचं कारण हे मित्रांनो की ही एंटायटलमेंट आहे की आम्ही मर्सिडीजवाले आहोत, आम्ही श्रीमंत लोक आहोत, आम्ही काहीही करू शकतो. आणि हे मी डोळ्यांनी पाहिलं. मी जेव्हा त्या मर्सिडीजमध्ये होतो आणि जेव्हा हा सगळा प्रकार झाला तेव्हा त्या माणसाचा काय, ते आजही माझे मित्र आहेत, पण त्यांची काय विचार करण्याची पद्धत आहे ही मला चांगली माहिती आहे. आज बदलली असेल तर आज 3 वर्षांनी मला माहित नाही, पण त्यावेळेला ते तसाच विचार करत असत की माझी मर्सिडीज आहे तर या मध्यमवर्गीय माणसाला तू किती तुझं आयुष्य फालतू आहे हे दाखवण्याकरता ते मर्सिडीजची स्पीड मला दाखवत होते आणि त्याच्यामध्ये हा सगळा घात झाला. तर मी याला एंटायटलमेंट म्हणतो की आम्ही श्रीमंत आहोत, आम्ही काहीही करू शकतो, आमच्याकडे मर्सिडीज आहे म्हणून मर्सिडीज मर्डर. आता याचा राजकारणाशी संबंध हा की याच्यावर भाऊंनी फार सुंदर व्हिडिओ केला की राहुल गांधी सुद्धा त्या विशाल अग्रवालच्या मुलासारखेच आहेत. त्यांना त्या विशाल अग्रवालला he was not competent enough to drive a car ना, 18 वर्षाचं वय व्हायचं होतं त्यांचं, पण अशा पोराला केवळ तो आपला मुलगा आहे म्हणून त्याला ती गाडी देण्यात आली. तेच काँग्रेस पक्षाने सुद्धा केलं आहे. ज्या जो कॉम्पिटंट नाही आहे त्याला तो पक्ष दिलेला आहे आणि तेच समाजवादी पक्षाने केलं आहे, तेच बाकी सगळ्यांनी केलं. तर आपल्या महाराष्ट्रातल्या पप्पूने सुद्धा तेच केलं आहे, उबाठा सेनाने, त्यांच्यामुळे त्यांची आधी अवस्था आहे. असो, आपल्या आजच्या मुख्य विषयाकडे. तर मित्रांनो, शेवटी ही निवडणूक 2024च्या सार्वत्रिक निवडणुका ही नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी झालेली आहे. म्हणजे असा होई अशी होऊ नये म्हणून इंडिया आघाडीने फार प्रयत्न केला. त्यांनी नितीश कुमारांना जखडून ठेवण्याचा प्रयत्न केला, पण ते सोडून गेले. ममता बॅनर्जींना प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण ते आपसातले भांडणाने झालं नाही. केजरीवालांना आणलं, ते जेलमध्ये गेले. त्यामुळे शेवटी उरलं कोण तर राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी. त्यामुळे ही अनइक्वल अशी फाईट आहे, पण ती आता तशीच प्रोजेक्ट झालेली आहे. 6 फेऱ्या मतदानाच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि कुठेही एनडीए आघाडीला कुठेही आशा दिसत नाही आहे. एनडीए परत निवडून येईल, नरेंद्र मोदी परत पंतप्रधान होतील असंच एकूण दिसतं आहे. आता 400 पार होईल की नाही हे आपल्याला 4 जूनला लगेच कळेल, जास्त दिवस राहिलेला नाही, एक आठवडा राहिलेला आहे. आणि या काँग्रेसच्या पतनाला, म्हणजे बाकी इंडिया आघाडी वगैरे ठीक आहे, पण या काँग्रेसच याच्यामध्ये मेनस्टे आहे. तर काँग्रेसच्या पतनाला गांधी कुटुंबीय आणि राहुल गांधी आणि पर्टिक्युलरली राहुल गांधी किंवा सोनिया गांधी कारणीभूत जरी असले तरी त्यांच्या खऱ्या राजकारणाचं स्वरूप, म्हणजे त्यांच्या लेफ्ट लिबरल त्यांचं जे राजकारण आहे, कम्युनिस्ट, सोशलिस्ट आणि इस्लामिस्ट टाईपचं त्यांचं जे राजकारण आहे, त्याचं खरं स्वरूप बाहेर आणण्याकरता मित्रांनो नरेंद्र मोदींसारखा खमक्या नेता लागतो. यहाँ खून की नदियां बह जाएंगी, 370 हट गया तो खून की नदियां बह जाएंगी और भारत का झंडा उठाने के लिए हाथ नहीं बचेगा, असं मेहबूबा मुफ्तींनी धमकी दिली असताना सुद्धा 370 हटवायला मोदींसारखा मनुष्य लागतो. बालाकोटला पाकिस्तानमध्ये विमानं पाठवून तिथे बॉम्बिंग करायला नरेंद्र मोदींसारखाच खमक्या नेता लागतो. सीए विरुद्धचे रॉयट्स दिल्लीमध्ये झाले असताना, दंगली झाले असताना, त्याच्यामध्ये 50, 60, 100 लोक मेले असताना सुद्धा परत 3 वर्षांनी 4 वर्षांनी सीए नोटिफाय करायला मोदींसारखाच माणूस लागतो. गॅसची सबसिडी सोडा असं म्हणण्याची हिंमत ठेवणारा मनुष्य सुद्धा नरेंद्र मोदीच असतो. आणि त्यांच्या विनंतीला आदेश मानून 2-2.5 करोड लोकांनी गॅसची सबसिडी सोडणे हा सुद्धा मित्रांनो हा फार मोठा मला चमत्कार वाटतो. महाराष्ट्राचंच उदाहरण घ्या, शरद पवारांचा इतिहास माहिती असून त्यांना ती रिस्क घेऊन त्यांना त्यांच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेणे, म्हणजे उद्धव ठाकरेंनी फसवल्यानंतर त्यांच्या बरोबर जाण्याची रिस्क घेणे, याला सुद्धा नरेंद्र मोदीच लागतो, अमित शहा सारखा मनुष्य लागतो. त्यानंतर मात्र फसल्यानंतर, म्हणजे उद्धव ठाकरेंनी फसवलं, मग त्याच्यानंतर शरद पवारांनी फसवलं, या दोघांनी अजून एका माणसाला फसवलेलं आहे आणि त्यांच्याविषयी हा व्हिडिओ आहे, तुम्हाला कदाचित ते या हेडिंग मधनं कळेल. तर या दोघांनी आपल्याला फसवल्यानंतर कोरोना जाण्याची वाट पाहून परत आपल्याला सरशी मिळवण्याकरता परत आपल्याला मोठी रिस्क घेणं भाग आहे हे लक्षात येऊन एक पक्ष फोडायला सुद्धा मित्रांनो मोठी हिंमत लागते. मग त्यानंतर परत दुसरा पक्ष फोडायला सुद्धा फार मोठी हिंमत आणि रिस्क टेकिंग कॅपॅसिटी लागते. दुसरा कुठला पक्ष असता तर लोकल नेत्याच्या डोक्यावरती दोष टाकला असता आणि सांगितलं असतं की हे आहे असं चालू द्या, पण आपल्याला रिस्क नको. पण ती रिस्क, ती हिंमत आणि ती दृष्टी असणारा नेता लागतो. आणि मला वाटतं हे नरेंद्र मोदींचं फार मोठं यश आहे. तर मित्रांनो, मुद्दा हा की महाराष्ट्रात आज भाजप जर का नंबर 1चा पक्ष आहे, देशात तर आहेच, पण महाराष्ट्रात सुद्धा जर का आहे, तर तो त्याचं कारण नरेंद्र मोदींची हिंमत, दूरदृष्टी आणि अमित शहांचं धाडस आहे. म्हणजे ज्याला कधी कधी मगरुरी वाटेल अशा प्रकारचं धाडस. अर्थात त्याला देवेंद्र फडणवीसांसारख्या निस्वार्थी आणि तेवढ्याच धाडसी नेत्याची जर का जोड मिळाली नसती तर हे सगळं झालं नसतं, हे सुद्धा तितकेच खरे. पण मागच्या काही दिवसात म्हणजे मतदान सुरू झाल्यापासून लिबरल पत्रकार आणि ज्याला काय म्हणतात शरद पवारांचे चाय बिस्कुटे, काँग्रेसचे चाय बिस्कुटे, उद्धव ठाकरेंकडे सुद्धा आता चाय बिस्कुटे आहेत की त्यांची मोठी अचिव्हमेंट मानली पाहिजे, तर हे चाय बिस्कुट ह्या नॅरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न करत आहेत. मी काही तुम्हाला दाखवतो इथे की बाकी मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशमध्ये ठीक आहे, पण आमचा महाराष्ट्र काही तसला नाही. म्हणजे तसला काही नाही म्हणजे काय मागासलेला. महाराष्ट्राची एक संस्कृती आहे ना, मागच्या वेळी 42 जागा मिळाल्या होत्या, 48 पैकी, पण महाराष्ट्राची वेगळी संस्कृती. तो बाकी देशात भाजप जिंकत असेल पण महाराष्ट्रात मात्र भाजपला तेवढं यश मिळणार नाही. बरं, आता किती यश मिळणार आहे भाजपला? तर म्हणे 24 जागा. मित्रांनो, मागच्या वेळी भाजपला 23 जागा मिळाली. कमाल बघा, म्हणजे भाजपच्या जागा कमी होतील, पण कशा कमी होतील ते माहित नाही, पण कमी होतील असं बोलत राहायचं. मागच्या वेळेला सुद्धा भाजपला 23च जागा मिळाल्या होत्या, 17 जागा शिवसेनेला होत्या. आता त्या 17 मधले यावेळेला काही लॉस होतील असं जर का धरलं, मला असं वाटत नाही, पण असं मानलं तरी सुद्धा भाजपचं लॉस होणार नाही हे कोणी मानायला तयार नाही. म्हणजे भाजपच्या 303 जागा इंटॅक्ट आहेत, खरं म्हणजे त्या वाढणारच आहेत. पण आपल्या महाराष्ट्रातले हे जे विचारवंत, बुद्धिवंत आणि पत्रकार आहेत यांना असं कोणी खोदून प्रश्न विचारत, त्यामुळे त्यांचं आपलं चाललेलं आहे, वाटेल ते बोलतात, पैसे मिळतात, रोज टीव्हीवरती येतात आणि त्यांची आपली रोजीरोटी चालली. या पुरोगामी विचारवंतांच्या हे गृहीतक की भाजपला फारसे महाराष्ट्रात यश मिळणार नाही, या गृहीतकामागे डेटा काय, तर म्हणे की हे जे मतदान जे पडलेलं आहे, मतदानाचा टक्का जो पडलेला आहे त्यामुळे भाजपला फारसे यश मिळणार नाही असं त्यांनी सांगायला सुरुवात केली. आता असं बघा की किती मतदान पडलेलं आहे, तर मित्रांनो ह्या 6 फेज मिळून फक्त आता काहीतरी मला वाटतं 59 जागा राहिलेल्या आहेत. या 6 फेज मिळून 3 की 4% मतदान पडले, मतदान कमी झाले. आता हे 3 ते 4% मतदान सगळं भाजपचं आहे का? नाही, पण असं त्यांना प्रश्न विचारायचा, 3 ते 4% मतदान पडलं म्हणजे भाजपला यश मिळणार असले हे आपले विचार. या लिब्रांडू पुरोगामी विचारवंतांची मित्रांनो हीच खासियत आहे. म्हणजे कुठली तरी मोठ्या बंगल्यातली मुलगी नुसती लांबून हसली तिरीच पटली असं गावात बोंब मारत फिरायचं आणि त्याच्यानंतर मग तिचं लग्न होऊन गेलं की बेवफा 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 म्हणून दारू पीत, छाती पिटत, सिगरेटी पीत रस्त्यावरती बोंबला मारत फिरायचं. हे आपले लिबरल पत्रकार. म्हणजे आता यांनी काय सांगायला सुरुवात केली की एवढी मोठी महागाई आहे, देशात अनएम्प्लॉयमेंट आहे, त्याच्यानंतर लोक नाराज आहेत, म्हणून तर मतदान पडलं ना, लोक मोदींवर नाराज आहेत, मध्यमवर्गीय, त्याच्यामुळे ते मतदानाला जात नाही असंही आता सांगायला सुरुवात करतील. मग त्याच्यामुळे काय मोदी हरायला पाहिजे. पण जेव्हा मग 4 जूनला मोदी हरणार नाहीत, परत 325-350 जागा येतील, तेव्हा मग काय सांगायला सुरुवात करतील, EVM EVM EVM, हाय अल्ला हाय अल्ला हाय अल्ला, दगा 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 करत गावभर ओरडत सुटायचं. तर आपले हे विश्लेषक आतापर्यंत सहानुभूतीचे तुणतुणे, शरद पवारांना सहानुभूती, उद्धव ठाकरेंना सहानुभूती, हे तुणतुणे टीव्हीवर वाजवत होते. आता ते युट्यूबवर पोहोचलेले आहेत. त्यांच्या लक्षात आलाय की जर का आपल्याला नॅरेटिव्ह चेंज करायचा असेल, थोडासा थांबवायचा असेल, तर आपल्याला युट्यूबवर जाणं गरजेचं आहे. या सगळ्या अर्धवट रावांना, या विश्लेषकांना जर का सगळ्यात कोणी तडाखेबंद उत्तर दिलं असेल तर ते प्रशांत किशोर. तो करण थापरने प्रशांत किशोर यांचा घेतलेला तुम्ही इंटरव्ह्यू नक्की पहा आणि ज्या प्रकारे त्यांनी करण थापरला लोळवलाय मित्रांनो, ते बघण्यासारखं आहे. म्हणजे या माणसाने अमित शहांबरोबर 5 वर्ष काम केलं ही गोष्ट विसरू नका. आता गंमत अशी की प्रशांत किशोर म्हणजे तुम्हाला खरोखर निवडणुकीचे राजकारण समजायचे असेल तर तुम्ही दोन माणसांना नक्की फॉलो करा, प्रशांत किशोर पांडे म्हणजे त्यांचं पूर्ण नाव आणि यशवंत देशमुख. आता असं बघा की आपले जे मराठी विश्लेषक आहेत, मराठी असं नाही बरं, हिंदी पण आहेत, म्हणजे दिल्लीत पण आहेत, मुंबईत पण आहेत, सगळीकडे आहे, पण आज आपण महाराष्ट्राविषयी बोलतोय म्हणून. तर आता आपले हे जे विश्लेषक आहेत हे मित्रांनो वरवर बोलतात. मी यातले काही फोटो तुम्हाला दाखवले ते परत दाखवतो, हे बघा. तर हे नुसतं वरवर बोलून निघून जातात. प्रशांत किशोर यांचं मित्रांनो अतिशय ग्रॅन्युलर अनालिसिस असतं, म्हणजे अतिशय सखोल असं ते तुम्हाला निवडणुकीचं राजकारण समजावून सांगतात, लोक कसा विचार करतात आणि कशावरती मतदान करतात हे तुम्हाला प्रशांत किशोर समजावून सांगतात. आमचे विश्लेषक फक्त वरवर बोलून निघून जातात आणि त्यांना कोणी क्रॉस करणारा समोर पत्रकार सुद्धा नसतो, त्याची तेवढी हिंमत नाही. तेव्हा हे सगळे मला वाटते एकाच थालीचे चट्टेबट्टे आहेत असं मानलं पाहिजे. याचं म्हणजे हे वरवर बोलून निघून जातात आणि हा सखोल कुठेही कोणी अनालिसिस करायला फारसं तयार नाही. एक सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे मित्रांनो प्रकाश आंबेडकर. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे किती मोठं डेंट मारू शकतात, डेंट मारलेला आहे ऑलरेडी महाविकास आघाडीला, याचं मित्रांनो 4 जूनला आपल्याला कळेल. पण त्याआधी मी काही तुम्हाला याचे आकडे इथे मांडून दाखवू इच्छितो की हे प्रकाश आंबेडकरांनी काय केलेलं आहे. खरं म्हणजे प्रकाश आंबेडकरांना सुद्धा मी वरती म्हटलं होतं की या एका माणसाला अजून एका माणसाला म्हणजे मोदींप्रमाणेच, मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांप्रमाणेच प्रकाश आंबेडकरांना सुद्धा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी फसवलं. काय कसं फसवलं हे मित्रांनो मी तुम्हाला याच्याकरता दोन घटना सांगतो. त्याआधी मला असं वाटतं की जर का एनडीएला महाराष्ट्रात यावेळेला परत 40च्या आसपास जागा मिळाल्या तर त्याचं सगळ्यात एक मोठा फॅक्टर प्रकाश आंबेडकर आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडी जवळ करू शकले नाही, त्याच्यामुळे हे झालं असं माझं मत आहे. आता बघा, या जेव्हा मी म्हणतो की या दोघांनी बाळासाहेब आंबेडकरांना फसवलं ते कसं बघा. जानेवारी 2023 मध्ये 23 जानेवारीला बाळासाहेबांचा 97वा वाढदिवस होता. त्याचा मौका साधून उद्धव ठाकरेंनी प्रकाश आंबेडकरांच्या बहुजन वंचित आघाडीबरोबर युती केली, पण त्यानंतर त्याचं काहीच केलं नाही. कशामुळे का कोणामुळे, कोणी थांबवतंय त्यांना? मी याच्यावर मित्रांनो व्हिडिओ सुद्धा केला होता काही 3-4 महिन्यापूर्वी की उद्धव ठाकरेंनी जणू जंगलामध्ये जाऊन एका तिथल्या राजाच्या मुलीशी लग्न केलं, जंगलातल्या राजाशी, पण शहरात येऊन ते तिला विसरून गेले, है ना, असा हा प्रकार झाला. त्यांनी त्यानंतर त्यांना नुसतं टांगत ठेवलं, त्यानंतर काहीच केलं. बरं, नुसतं असं नाही, त्याच्यानंतर शरद पवारांनी त्यांची ऑक्टोबरमध्ये भेट घेतली आणि त्यावेळेला बिचारे बाळासाहेब आंबेडकर असं म्हणले होते की आता हे भेटी होतच राहतील. आणि म्हणजे त्यांना त्यावेळेला मोठी आशा वाटली होती की आपल्याला इंडिया आघाडीत आता घेणार. मला असं वाटतं की हे नुसतं त्यांना टांगलं ठेवण्याकरता खोटं त्यांना मधाचं बोट लावून ठेवून दिलं. हा या दोघांनी मिळून केलेला प्रकार आहे. आणि जसं मोदींना फसवल्याची शिक्षा या दोघांना मिळाली, याची सुद्धा शिक्षा त्यांना मिळाली. मी मित्रांनो असं का म्हणतो बघा, तुम्ही म्हणणार की हे कोण आहे, प्रकाश आंबेडकरांचा छोटासा पक्ष. अगदी बरोबर आहे. पुढे जाण्याआधी आकडे सांगू. लोकसभा 2019च्या लोकसभेमध्ये त्यांना 60% मतं मिळाली होती आणि विधानसभेमध्ये 5. एवढी छोटी मतं असूनही त्यांनी ते काय करू शकतात मित्रांनो, याची मी तुम्हाला काय आकडेवारी देऊ इच्छितो. अकोल्यामध्ये स्वतः प्रकाश आंबेडकर उभे होते आणि ते नंबर 2 आले. तिथे जिंकला जो मनुष्य होता तो भाजपचे धोत्रे. तर अकोल्यामध्ये आंबेडकरांना मित्रांनो 2.74 लाख एवढी मतं मिळाली. सोलापूरमध्ये सुद्धा त्यांना 1.67 लाख मतं मिळाली होती 2019 मध्ये. त्यानंतर अजून त्यांचे तुम्ही कॅन्डिडेट बघा, भरपूर आहेत, म्हणून मी हे हातामध्ये मोबाईल धरून तुम्हाला वाचून दाखवतो आहे. Yashpal Bhinge Nanded 1.61 lakhs, Aslam Sayyad Hatkanangale 1.16 lakhs, Mohan Rathod Hingoli 1.44 lakhs. या बहुतेक ठिकाणी हे सगळे बहुजन वंचित आघाडीचे कॅन्डिडेट हे नंबर 3, नंबर 4, काही ठिकाणी नंबर 2 सुद्धा. Baliram Shirshikar in Buldhana 1.65 lakhs. म्हणजे असं घ्या, असं लक्षात घ्या मित्रांनो, साधारणपणे ह्या सगळ्या मतदारसंघांमध्ये 15 ते 25 लाख मतं असतात, त्यातलं 60% मतदान होतं, म्हणजे 11 ते 13 लाख, त्यातले एक एक सव्वा सव्वा लाख मतं म्हणजे किती झाले तुम्ही लक्षात घ्या. आतापर्यंत मी तुम्हाला जे काही 7-8 मतदारसंघात डेटा वाचून दाखवला त्याच्यामध्ये तर म्हणजे काही ठिकाणी काँग्रेस जिंकली, काही ठिकाणी राष्ट्रवादी जिंकली, काही ठिकाणी भाजप जिंकली. पण आता मी जी तुम्हाला नावं वाचून दाखवतोय त्या ठिकाणी तर बहुजन वंचित आघाडीनी इतका डेंट पोचवला काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला की त्यांचे बहुतेक ठिकाणी त्यांचे कॅन्डिडेट हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या नंबरचे आलेले आहेत, बहुतेक ठिकाणी तिसरे आहेत आणि त्याच्यामुळे जिंकलेला कॅन्डिडेट हा नेहमी भाजपचा आहे. बघा, याची 7 उदाहरणं आहेत मित्रांनो. नांदेड, प्रताप चिखलीकर पाटील, भाजप, 4.08 लाख मतं मिळाली त्यांना आणि ते नंबर 1 आले. नंबर 2 कोण होतं माहिती आहे? अशोक चव्हाण. आणि नंबर 3 वर कोण होतं? यशपाल भिंगे, ज्याचं मी तुम्हाला आता नाव वाचून दाखवलं. 1,44,000 मतं मिळाली आणि अशोक चव्हाण हे केवळ 60,000 मतांनी हारले होते आणि आज अशोक चव्हाण भाजपमध्ये आहेत. बघा केवढा फरक पडतो. सांगली, संजय काका पाटील हे दोनदा निवडून आले. नंबर 2 कोण होता? विशाल पाटील, आज जे इंडिपेंडेंट म्हणून उभे राहिले. आणि नंबर 3 कोण होतं? गोपीचंद पडळकर, तेव्हा ते बहुजन वंचित आघाडीमध्ये होते, आज ते भाजपमध्ये आहेत. बुलढाणा, प्रताप जाधव, शिवसेना, आता ते अर्थात एनडीए मध्ये आहेत. यांनी राजेंद्र शिंगणे यांना 2,72,000 मतं मिळाली होती आणि प्रताप जाधवांना 3,65,000. आणि नंबर 3 वर कोण होतं? बळीराम शिरस्कर, ज्यांना 1,19,000 मतं मिळाली. तुम्ही ही टोटल केली तर लक्षात येईल की same applied to Hatkanangale, Parbhani, Yavatmal, सगळीकडे हाच प्रकार. आणि सगळ्यात मोठं एक्झाम्पल तर मला औरंगाबादचं वाटतं, जिथे इम्तियाज जलील यांनी शिवसेनेच्या चंद्रकांत खैरेंना हरवलं होतं. तर एवढा मित्रांनो प्रकाश आंबेडकरांचा धाक आहे आणि या प्रकाश आंबेडकरांना उद्धव ठाकरेंनी आणि शरद पवारांनी परत फसवलेलं आहे. परत म्हणजे नरेंद्र मोदींना फसवलं होतं तसं यांनाही फसवलं. तर हे दोघांची मित्रांनो ही कर्तृत्व आणि हे असल्या प्रकारची राजकारण लॉंग टर्म नाही आणि त्यामुळे आज त्यांच्या पक्षांची ही अवस्था आहे. तर हा जो नॅरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न होतोय की महाराष्ट्र वेगळा आहे आणि युपी सारखा नाही, MP सारखा नाही, आम्ही सुशिक्षित आहोत. सुशिक्षित तुम्ही असाल पण हिंदुत्वाच्या रेल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा दुवा होणार हे विसरू नका. आणि नरेंद्र मोदी ना राजकारण कसं करायचं तुमच्यापेक्षा जास्त कळतं, अमित शहांना जास्त कळतं, देवेंद्र फडणवीस सुद्धा तुमच्यापेक्षा मॅच्युअर आहे. त्याच्यामुळे मला वाटतं महाराष्ट्रात सुद्धा मागच्या वेळेसारख्याच जागा येतील. तर मी काही म्हणजे तसे इथे मोठे मोठे पोस्टर सांगू शकत नाही, तर मी तर काही तसला एक्सपर्ट नाही, पण मला त्याची डायरेक्शन कळते. तर ती डायरेक्शन ही की साधारणपणे मला वाटतं मागच्या वेळेला 42 जागा मिळाल्या तर तेवढ्याच जागा 2-4 कमी जास्त होऊ शकतात आणि त्यातही भाजपचं नुकसान होण्याचे चान्सेस नाही. खरं म्हणजे भाजप मागच्या वेळेसपेक्षा जास्त जागा लढले, यावेळेला ते 29 जागा लढले आहेत, त्याच्यामुळे कदाचित त्यांच्या मागच्या वेळेसपेक्षा जास्त जागा येऊ शकतात. तर 400 पारची खरोखर मित्रांनो मोठी पॉसिबिलिटी आहे. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.